पंतप्रधानांनी तुम्ही मीराबाई संस्थांच्या सांगते समारोह असतो इथे या ठिकाणी आला काय नेमके भावना तर खूप चांगल्या असतात म्हणूनच इथे येते आमच्या हे साहेब दरवेळी मला प्रेमाने निमंत्रण करतात आणि एक महिला गादीवर आहे जी परंपरा भगवान भावाने सुरू केली आहे त्यामुळे त्याचा मानही आहे आणि वर्षानुवर्षाचं आमचं एक चांगलं नातं निर्माण झालेलं आहे अह असं Twitter करते जोपर्यंत प्रेरणा बोलत का तो प्रेरणाच <laughs> बाबांनी त्या कालावधीमध्ये हो महिलांमध्येले आरक्षण दिलं होतं असा मुद्दा प्रकर्षाने जो मी मांडला आदो तो युनिसेफ सुद्धा भेटतो असं वाटतंय प्रत्येक वाटचा एवढं टेन्शन तुम्ही घेत जाऊ नका ताई आज देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री यांनी आज राज ठाकरे यांच्याशी भेट घेतली मी महानगरपालिकेच्या नगरपालिकेच्या अनुसंघाने देखील भेटलं बैठकीत खूप पॉझिटिव्ह दिसलं मला क्षीमलम माहिती नाही मी हेलिकॉप्टर मधून इथे आले माझे कार्यक्रम होते सकाळी त्यांनी जर भेट घेतली असेल त्याच्यावर मी टिप्पणी काय करणार त्या दोघांच्या भेटीमध्ये तेच बोलू शकतात काय ताई मुंडे साहेबांवर प्रेम करणारे लोक फार मोठे आहेत आणि जर त्यांचा एक वेगळा पक्ष काढायचा एक वेगळा पक्ष होईल असं देखील चर्चा एक हा एक डॉक्टर गिरासे म्हणून आहेत नाशिकमध्ये त्यांनी माझ्या आधी भाषण केलं आणि ते मला सांगितले की मी किती मुंडे साहेबांवर प्रेम करायचो ताई मी गुरुमाऊली आणि मुंडे साहेबांना खूप वेळा भेटवायचो आणि त्यांच्यामध्ये प्रेम आहे माझ्यामुळे आणि माझा एक त्याच्यात महत्वाचा रोल आहे आणि ताई तुम्हाला माहितीये का मुंडे साहेबांवर प्रेम करणारे लोक इतके आहेत की ते जर मोजायला गेलो तर एक पक्ष निर्माण होईल असं ते म्हणाले त्याच्या उत्तरात मी हो निर्माण झालाच आहे ना आता हा पक्ष त्यांच्यावर प्रेम करणारे लोक जोडलेच गेले ना पक्षाशी त्याचं तुम्हाला जसं लावायचं तसा अर्थ कितीही तुम्ही लावला तरी निघणार नाही चांगलीच गोष्ट आहे नाही मला मी कोणा दुसऱ्याच्या व्यक्ती जो टिप्पणी करत नाही जोपर्यंत त्याचा माझ्याशी काही कुठल्याही दृष्टीने संबंध येत नाही असं कोणी म्हणले तुम्ही सांगितले नाही त्याच्यावर विश्वास ठेवून मी उत्तर देऊ शकत नाही जो प्रश्न विचारता त्याच्यावर जो नेता उत्तर देतो तो म्हणजे जरा विचार करूनच उत्तर देत असेल ना कोणी पण तुम्ही जे म्हणता तस ते म्हणले नसतात ह्याचा अनुभव गेल्या अनेक वर्षाचा आहे ना मला तुम्ही जसं म्हणलं तसं थोडीच म्हणलं सूर्यवंशी कुटुंबाच्या वाक्यामध्ये आता वेगळंच सुरेश देवसा एक वक्तव्य त्याच्यावरती मोठी चर्चा होती